नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुख यांच्या मारेकरी असलेल्या आरोपीला वाचवण्यासाठी आंदोलकांच्यावर खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या आरोपी समर्थक यांच्यावर कारवाई करण्याबाबतचे पत्र वरिष्ठ पोलीस निरीक्षक कळंबोली यांना सकळ मराठा समाजातर्फे देण्यात आले. संतोष देशमुख यांच्या खुन्यात सहभागी असलेले आरोपी आणि वाल्मिक कराड यांच्यावर कारवाईची मागणी तसेच धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाची राजीनाम्याची मागणी सातत्याने होत असताना केवळ जातीप्रेमातून आरोपींना पाठीशी घालणाऱ्या काही समाजकंटक यांच्याकडून मनोज जरांगे पाटील व अंजली दमानिया यांच्या विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये दबाव टाकण्यात येत आहे. ती कारवाई करण्यात यावी याबाबतचे पत्र या ठिकाणी देण्यात आले आहे. काही दिवसापूर्वी वंजारी समाजाने मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात कळंबोली पोलीस ठाण्यात निवेदन दिले होते. त्याच विरोधात सकळ मराठा समाजाकडून निवेदन दिले. यावेळी असंख्य सकळ मराठा समाजाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने कळंबोली पोलीस स्टेशन येथे सहभागी झाले होते.
भवानी, एक मराठा, एक मराठा.
ओके, बंद करू? ओके का? मराठा समाजाचे संघर्ष होते मनोज जरांगे पाटील यांच्यावर जे खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी अ, जे दबाव आणतायत त्यासाठी आपण निवेदन द्यायला आला होता. काय भूमिका आहे?
निश्चितच स्वर्गीय संतोष देशमुख यांची जी अमानुष अमानवी हत्या झालेली त्याच्या निषेधार्थ महाराष्ट्रामध्ये सर्व पक्ष, सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मोर्चे काढत आहेत. परंतु दुर्दैवाने काही जे समाजकंटक आहेत, म्हणजे आता वाल्मिक कराड हा वंजारी समाजाचा म्हणून त्याच्या समर्थनार्थ पनवेल येथे, कळंबोली येथे काही वंजारी समाजाचे काही छोटेसे नेते आले होते आणि त्यांनी समाजकंटक त्यांना म्हणावं लागेल, कारण पूर्ण संपूर्ण वंजारी समाज त्यांच्यासोबत नाहीये अशी आमची माहिती आहे. काही लोक आले होते आणि त्यांनी सांगितलं की आपले जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करा. परंतु असं आम्ही ज्यावेळेस आता सिनियर पी आयना भेटलो आणि त्यांना विचारलं की सर असं असं त्यांचं झालं होतं, त्यांनी सांगितलं की त्यांचं आम्ही निवेदन घेतलेलं आहे, परंतु आजपर्यंत तरी तिथे गुन्हा दाखल झालेला नाही. आणि आम्ही त्यासाठी सकल मराठा समाज आलेलो होतो की हा जो ही जी हत्या आहे ही माणुसकीला काळीमा फासणारी हत्या आहे आणि इथे जर का समर्थन करण्यासाठी कोणी आलं असेल तर त्यांचे ते सुद्धा नत नतद्रष्ट आहेत. कारण अशा घटनेच्या विरुद्ध घटनेचं समर्थन करण्यासाठी जर का काही लोक येत असतील आरोपींचं तर ते चुकीचं आहे आणि त्यामुळे त्यांची सुद्धा मानसिकता कळून येते. त्यामुळे त्यांनी सुद्धा आता सुधारणा करावी, जेणेकरून त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन जो पनवेल महानगरमध्ये तो बदलता कामा नये. चार पाच लोकांचे स्टेटमेंट दिले ते अतिशय चुकीचे दिलेले आहेत. ते कुठेतरी इथे सामाजिक सलोखा आहे. इथे पनवेलमध्ये, पनवेल महानगरामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध जाती धर्माचे लोक आलेले आहेत तिथे राहायला आणि ते एकत्रपणे गुन्ह्या गोविंद राहतात. परंतु अशा या चार लोकांमुळे इथे सामाजिक सलोखा बिघडू नये म्हणून आम्ही सकल मराठा समाजाच्या वतीने आज कळंबोली शहर पोलीस स्टेशनला इथे जे निवेदन दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आम्ही योग्य तो तपास करून काय कारवाई करता ती करेल, कारण त्यांनी सामाजिक सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इथे पनवेलमध्ये सामाजिक सलोखा बिघडता कामा नये. सर्व समाज गुन्ह्या गोविंदाने अठरा पगड बारा बलुतेदार एकत्र राहिले पाहिजेत, ही सकल मराठा समाजाची भूमिका इथे आम्ही मांडली आणि त्यानुसार त्यांनी त्या कारवाई करण्याचं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
जय शिवराय. आपले मराठा समाजाचे सरपंच होते संतोष देशमुख साहेब, यांच्यावरती जे निर्घृणपणे त्यांची हत्या केली गेली, खून केला गेला. आता त्याला न्याय मिळवण्यासाठी धडपड चालू असताना आज कुठेतरी त्याला राजकीय वळण येत आहे आणि मुद्दामहून काही वंजारी समाजाचे समाजकंटक याला राजकीय वळण देत, जातीय वेद जातीय वळण देत मुद्दामहून त्यांनी तक्रार केली आणि आपले जे संघर्ष योद्धा आहेत मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामध्ये तक्रार केली की इथे मुद्दामहून मराठा समाज यांना विरोध करताय. तर आपला जो लढा आहे तो वेगळाच आहे की आपले संतोष देशमुख यांना न्याय मिळावा. त्याच्यात जी निर्घृणपणे हत्या झालेली आहे, त्या खंडणी वसूल वसुली करणाऱ्यांवर त्यांनी आरोप केला होता आणि त्याला विरोध केला होता. असं केलेलं असताना त्यांना निर्घृणपणे मारण्यात आलेला आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्याला वाचवण्यासाठी हा सगळा खेळ निर्माण केलेला आहे. तर ह्याला कुठेतरी आपल्याला बांध घालायला घालायला हवा आणि जर आपण बांध घातला नाही तर पुढे ह्याचं खूप वेगळं वळण समाजाला निर्माण होईल. त्याच्यासाठी आपण आज इथे कळंबोली पोलीस स्टेशनमध्ये आलो होतो. आणि आपण निवेदन दिलेलं आहे की ज्यांनी कोणी प्रतारणा केलेली आहे आणि बंजारी समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत मराठा वंजारी म्हणून, ते कुठेतरी ह्याच्यावरती बंधन घालून, आळा घालून आपण ह्याच्यावर कारवाई करावी किंवा गुन्हा नोंद करावा.